म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेल्या कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली गावकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच काय लाडकी बहीण योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देत आहे काय फरक आहे आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री रेकॉर्ड वर बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे झालंय कारण का सगळे पैसे या योजनेत गेले पण माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार आहात का आम्हाला सुरक्षित व्हायचंय हो आम्हाला सुरक्षित जीवन जगायचं आहे आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी महिलांना तुच्छ स्थान देत म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चा चिमुकल्यानं चा पण या बीजेपी सोडलं नाही त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एन्काउंटर भलत्याचाच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळावर भ्रष्टाचार करतो त्या शेतकऱ्या आपल्या समोर कोण दाखवण्याची अनेक विषय आहेत मग पाण्याचे असतील माझ्या मंगळपेण्याच्या चोवीस गावाचे प्रश्न असतील मोहोळ मधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दम दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला